तीस रुपये बाहेर आला ते ही घ्यायला महाराज
तर नमस्कार मैत्रिणी, कसे आहे सगळे? मस्त मजेत आहे का?
भेटा घ्या.
आमच्या भयानं आणलंय बघा इथं आम्हाला तर सोलापूरमध्ये सिद्धेश्वराच्या मंदिरात फिरायला.
कुठं कुठं?
सिद्धेश्वराच्या मंदिरात सोलापूरमध्ये.
बर बर, चला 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 चला.
त्याला त्याला नाही, त्याला येऊ द्या.
मग या इथं
सावलीला या, सावलीला
पायनॅपल रस काय घेऊ चला.
साय सावलीला या, सावलीला
तुम्ही देता काय सासूबाई म्हणल्यासारखं?
तिकडं
पैसे नाही नाही, त्यांनी लगेच कोण म्हणणार नाही म्हणला तरी तुम्ही काय जरी म्हणला तरी तसं आहे.
योगिता. ऐ आपण तिथं ग्लास धुवायला थांबूया, चालतंय का?
म्हणेन का असं? कसं जरी म्हणलं तरी आज हाय आहे.
मी नाही बाबा, ग्लास नाही, मी ग्लास द्यायला ना, मी पिते.
काय तुला पाहिजे नाही? ए बदक बदक, ए थांबा तुम्हाला बदक दाखवते. काय काय मला गजऱ्यापासून चिवून लांब सडक घेऊन आली इकडं, नको म्हणले.
गजर घ्यायचा गजर लांब सडक
म्हणजे लांब अंतरावर न चला म्हणे, गजरं बिजरं काय बघू नका तसलं, हाय का नाही योगिता?
या पांढऱ्या पट्टीवर ऊन लागत नसतं.
ए थांब मला बदक दाखवते, बदक. ए बघत बघत थांब मला बघत बघत.
बघ बघ बघत बघत
बघत बघत बघू काय?
हा ए बघत बघत.
गचरी.
वाव ए खुशा, हो का इकडं कसं पळायला लागलेत, तुरु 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 पळायला लागलेत. ए बगदा नो इकडे या
कसं पाहतो बघ की.
बाई,
तू पाहून दाखव बघ कसं.
मला येते पवायला. आव ए चला, बघा किती छान पवायला लागलेत. चला बघा हे गेली तिकडं पुढं. चला आपण पण जाऊया आता. इकडं बघा श्री शिवयोगी सिद्धेश्वर रामेश्वर, सिद्धरा सिद्ध रामेश्वर आहे, सॉरी.
चालत तेव्हा कुठं येत होता आतमध्ये.
आता काय खरं नाही, आता काहीच खरं नाही. योय मम्मा पाय पोळायला लागले ती. चला चला. ए अगं शिवानी, खुशाला कशाला हे केले? उचलून घे, उचलून. पाय धुवून घ्या, पाय धुवून घ्या, पाय धुवून घ्या, पाय धुवून घ्या. सगळं मी पण पाय धुवून घेते का?
मी तर येत नाही तुझ्या वरात पाण्यातच पाण्यात उभं राहतो मी.
हा आम्ही जाऊन येऊ काय?
हा तुम्ही जाऊन या.
ए चला चल खुशा चल. कसलं भारी डेकोरेशन आहे बघा, हाय का?
ए तुमचं झाड बघितलं का इथं?
एकदम मस्त मस्त डेकोरेशन.
आपल्या घरचं वेळ
होय तुमच्या घरचं आहे काय तेव्हा?
अहो तसं आहे ते.
काय पण का उगाचच. इकडं मस्त मस्त भारी आहे, भारी आहे.
झाड वाकून डाऊन
चला आपण आता मंदिरात जाऊया.
हो का हे झाड, हो का इथं पण कसं आकर्षण.
आ,
चला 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 चला.
चला रे चला. ए मंदिर इकडं आहे. चला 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 आपण आता दर्शन घेऊया. पडा पाया पडा.
वगैरे खात नाही खात नाही खाणार आहे.
एवढे डेंजर.
ही कुठला प्राणी आहे सांगा बरं.
काय हालायला लागले शिवाने? काय हालतंय रे माग डोक्यावर तुझ्या?
जेवायला बसले काय तुम्ही?
हा ती थांबा म्हणली जरा थोड्या वेळ, मग वाढतो म्हणली तुम्हाला सगळ्यांना.
हा आज झालं काय?
हा
लगा नो, तुम्हाला काय खाण्याशिवाय काम नाही ती काय? हा
सात वाजेपर्यंत थांबा म्हणली फक्त, संध्याकाळी सात ते नऊ पर्यंत आहे.
मग असं करा, तुम्ही सगळे बसा,
हा हा
मग सात ते नऊ पर्यंत जेवायचं.
तुम्ही बसा, मी आणि खुशी आपलं जातो. खुशा चल बाई चल.
आली बघ, आली बघ, भाम पडते, भाम पडते आली.
ह्यांना बसू दे, आपले आपण जाऊ हा बर का. हा चला चला जाऊ. ही कसलं भारी आहे, झालं बघा हे डेकोरेशन कसलं मस्त दिसायला लागलंय का. हे इथून असं तिथपर्यंत मस्त दिसायला लागलंय ना. फुलांची झाडं आणि झाडं असल्याशिवाय काही म्हणजे मज्जाच येत नाही बघा निसर्गात. आता ह्या फुलाचं नाव काय आहे ना ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की. आता आम्हाला तर काही माहिती नाही बरं का ह्या फुलाचं नाव, पण हे महादेवाचं फेवरेट फुल आहे, बरोबर आहे का नाही? महादेवाच्या पिंडीवर ही वाहतात लोक बरेच, मी बघितले खूप वेळा. तर चला सांगा मला कमेंटमध्ये कोणतं फुल आहे ते आणि नाव म्हणजे नाव काय आहे या फुलाचं ते सांगा फक्त. चला दर्शन झालं,
एक नंबर दर्शन झालेलं आहे मस्त.
पाय पण पोळायला लागले.
पाय पोळते भरपूर ऊन आहे, खूप ऊन आहे.
हा आणि पाणी इकडे घे म्हणून पाणी आहे,
पाणी आहे की पण पाणी काय करू शकत नाही, पाण्यामध्ये जास्त धग येते इकडं.
धग येते ना.
हां
पण बघा ना आता पूर्ण चोहीकडे पाणी आणि मध्ये मंदिर आहे, कसलं भारी वाटतंय.
हां हां हां
तर चला कसं वाटलं सांगा कमेंट मध्ये. मस्त गाव हा गार्डन वगैरे छान आहे, मंदिर पण छान आहे.
सिद्धेश्वर मंदिर सोलापूर आहे का? हां
चला मग आता जातो आम्ही घरी. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय.
बाय.